नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S R D S database. R D S database म्हणजे काय? Amazon R D S relational database service हा ए डब्ल्यू एसकडून दिला जाणारा एक मॅनेज डेटाबेस सर्व्हिस आहे. याचा उपयोग म्हणजे आपल्याला डेटाबेस इन्स्टॉल करणं, कॉन्फिगर करणं, पॅचिंग करणं, बॅकअप करणं हे सर्व मॅन्युअल काम करावं लागत नाही. ए डब्ल्यू एस आपल्यासाठी हे सर्व मॅनेज करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आर डी एस हे एक डेटाबेस ॲज अ सर्व्हिस आहे. आता आपण फरक पाहूया की ट्रेडिशनल डेटाबेसमध्ये आणि ए डब्ल्यू एसच्या आर डी एसमध्ये. ठीक आहे. ट्रेडिशनलमध्ये आपण काय करावं लागायचं? इन्स्टॉलेशन आणि सेटअप हे आपल्याला मॅन्युअली करावं लागायचं, जिकडे आपला डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर हे सर्व करायचं. A W S R D एसमध्ये काय होतं, आपल्याला काही करायची गरज नाही. A W S R D S ते सर्व्हिस ती ऑटोमॅटिकली करते. हार्डवेअर प्रोव्हिजनिंग मॅन ट्रेडिशनलमध्ये काय करायचं करावं लागायचं, आपल्याला एक सर्व्हर घ्यावा लागायचा, मग त्याचं मेंटेनन्सचं पण आपल्यावर रिस्पॉन्सिबिलिटी असायची. पण आर डी एसमध्ये काय होतं, ए डब्ल्यू एस सर्व मॅनेज करतो. बॅकअप आणि रिकव्हरी ट्रेडिशनलमध्ये आपल्याला मॅन्युअल स्क्रिप्ट लिहावं लागायच्या, मॅन्युअली बॅकअप घ्यावं लागायचं. इकडे ऑटोमॅटिकली बॅकअप होतो. स्केलिंगच्या केसमध्ये ट्रेडिशनलमध्ये काय व्हायचं, एखादा आपल्या डेटाबेसची साईज वाढली किंवा लोड वाढला तर आपलं काय करायचो आपण, पुन्हा एक नवीन हार्डवेअर अपग्रेड करावा करायचो किंवा नवीन इन्स्टॉलेशन करायचो. ठीक आहे. पण आर डी एसमध्ये काय होतं, फ्यू क्लिक्समध्ये आपलं स्केलिंग होऊन जातं. सिक्युरिटी आणि अपडेट्समध्ये काय होतं, डी बी एला हे सर्व पॅचिंग वर्क त्याला करावं लागायचं. पण A W S R D एसमध्ये काय होतं, हे ऑटोमॅटिकली हँडल केलं जातं. आता आर डी एसचे फायदे कोणते आहेत? पहिली मॅनेज सर्व्हिस आहे. म्हणजेच काय, मॅनेज सर्व्हिस म्हणजे आपल्याला काही करायची गरज नाही. ए डब्ल्यू एस सर्व इन्स्टॉलेशन, पॅचिंग, बॅकअप सर्व तो रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. सेकंड आहे हाय अवेलेबिलिटी. आर डी एसमध्ये एक ऑप्शन असतो मल्टी एजेड डिप्लॉयमेंट. त्याच्याने काय होतं, आपल्याला अवेलेबिलिटी हाय मिळते. स्केलेबिलिटी, काही क्लिक्समध्ये आपण C P U, memory, storage आपल्याला वाढवता येते ॲज पर our requirement. आपल्या गरजेनुसार आपल्याला ते वाढवता येते. सिक्युरिटी, सिक्युरिटीमध्ये काय होतं, I am security integration करू शकतो, के एम एस इन्क्रिप्शन करू शकतो आणि सिक्युरिटी ग्रुपसुद्धा ॲड करू शकतो. कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, म्हणजे काय, आपण जेवढं वापरणार तेवढेच आपल्याला पैसे पे करायचे, pay as you go pricing आहे. बॅकअप आणि रिकव्हरी, ऑटोमॅटिक डेली बॅकअप होतो आणि मॅन्युअली स्नॅपशॉटसुद्धा आपण घेऊ शकतो.
आता आर डी एसचे यूज केसेस आपण पाहूया. जसं की वेब ॲप्लिकेशन आहे, उदाहरणार्थ ई कॉमर्स आहे, ब्लॉगिंग साईट आहे किंवा कोणत्याही बिझनेसचे पोर्टल असतील, ऑनलाईन पोर्टल, त्यांचा एक डेटाबेस असू शकतो. मोबाईल ॲप्लिकेशनचं एक बॅकएंड होऊ शकतं. डेटा ॲनालिटिक्सचा जो वर्कलोड आहे तो स्टोअर करण्यासाठी आपण आर डी एसचा वापर करू शकतो. Multi region replication with disaster recovery म्हणजेच काय, एका एक रिजन फेल झालं तर दुसरा रिजन त्याला काय ॲज अ सेकंडरी डेटाबेस म्हणून एक सपोर्ट आपण क्रिएट करू शकतो. आणि production plus test dev environment म्हणजेच काय की आपण टेस्ट डेवसाठी आपण एक वेगळा environment R D S create करू शकतो, प्रोडक्शनसाठी वेगळा एक करू शकतो. हे सर्व आर डी एसचे यूज केसेस आहेत. तर आपण पाहूया हे प्रॅक्टिकली कसं करायचं. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलला आणि पाहूया हे कसं करायचं. याच्या कन्सोलला आलेलो आहोत आणि आर डी एस क्रिएट करण्यासाठी तुम्हाला इकडे सर्च करायचे आहे आर डी एस. जसं तुम्ही आर डी एस तुम्हाला पहिला ऑप्शन मिळेल अरोरा आणि आर डी एस याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर डेटाबेस डेटाबेसेस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नवीन डेटाबेस क्रिएट करण्यासाठी तुम्हाला क्लिक करायचे आहे क्रिएट डेटाबेस. ज्यावेळी तुम्ही क्रिएट डेटाबेस पेजवर येता त्यावेळी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन इकडे मिळतात, स्टँडर्ड क्रिएट आणि इझी क्रिएट. तर स्टँडर्ड क्रिएटमध्ये आपल्याला सर्व parameters, configuration step by step करावं लागतं आणि इझी क्रिएटमध्ये एक टेम्पलेट वाईज असतो, तो एकदम शॉर्ट वेमध्ये तुम्ही तुमचा डेटाबेस क्रिएट करू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, स्टँडर्ड क्रिएटला सिलेक्ट करणार आहोत. आणि तुम्ही खाली पाहू शकता तुम्हाला वेगवेगळे इंजिन्स दिलेले आहेत डेटाबेसचे, त्याच्याने तुम्ही वेगवेगळे डेटाबेस टाईप तुम्ही क्रिएट करू शकता. उदाहरणार्थ ॲरोरा, माय सिक्वेल कॉम्पेटेबल, त्याच्यानंतर Aurora, PostgreSQL, MySQL, Postgre S Q L, Maria D B, Oracle, Microsoft S Q L Server आणि I B M D B two. आजच्या प्रॅक्टिकलमध्ये आपण मारिया डी बीचा एक डेटाबेस क्रिएट करणार आहोत. त्याला सिलेक्ट करायचे. मारिया डी बीचे वेगवेगळे व्हर्जन असू शकतात, तर तुमचा जो लेटेस्ट व्हर्जन असेल स्टेबल त्याला सिलेक्ट करा. बाय डिफॉल्ट मी तो सिलेक्ट करतो आहे eleven point four point five. त्याच्यानंतर तुम्हाला विचारतो की तुम्हाला जो डेटाबेस क्रिएट करायचा आहे तो कोणत्या व्हर्जनिंगचा असणार, तो डेव आणि टेस्ट व्हर्जनिंगचा असणार आहे की प्रोडक्शन बेस असणार आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण फ्री टायर वापरणार आहोत. आता या प्रोडक्शन आणि डेव, टेस्ट आणि फ्री टायरमध्ये काय फरक आहे मित्रांनो, जर तुम्ही प्रोडक्शन सिलेक्ट केलं आणि खाली स्क्रोल करत या ठीक आहे. तर तुम्हाला बघा इन्स्टंट कॉन्फिगरेशनमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे जे हायर कॉन्फिगरेशनचे इन्स्टंट R D S instance तुम्हाला अवेलेबल होतात. उदाहरणार्थ तुम्ही जर प्रोडक्शन सिलेक्ट केलं तर two virtual C P U, eight G B RAM, sixteen G B RAM, thirty two G B RAM असे वेगळे हायर लेवलचे तुम्हाला कॉन्फिगरेशन इन्स्टंट तुम्हाला अवेलेबल होतात. पण जर का मी डेव केलं, डेव किंवा टेस्ट केलं आणि पुन्हा इन्स्टंटमध्ये आलो तर बघा ऑप्शन कमी झालेले दिसतात. आणि जर का मी फ्री टायर सिलेक्ट केलं तर काही मोजके इन्स्टंट आपल्याला अवेलेबल होतात. आता जर तुम्ही पाहू शकता, हे बघा बाकी सर्व इन्स्टंट निघून गेले आणि आपल्याला दोनच इन्स्टंट मिळालेत, D B T three micro आणि D B T four G micro. फरक काय आहे? Two virtual C P U. ठीक आहे, हा फरक आहे तुम्ही जेव्हा प्रोडक्शन किंवा डेव टेस्ट किंवा फ्री टायर सिलेक्ट करता तेव्हा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्री टायर सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर आपण डेटाबेसला नाव देणार आहोत. हा डेटाबेस लक्षात ठेवा, हा डी बी इन्स्टंटचं नाव आहे, डेटाबेसचं नाव नाही आहे. म्हणजे डी बी इन्स्टंट म्हणजे तुमचा जो डेटाबेस सर्व्हर असणार आहे त्या डेटाबेस सर्व्हरचं काय नाव असणार आहे ते असणार आहे. ओके, तर आपण नाव देऊया cloud engineering in Marathi Maria D B server. हा एक मित्रांनो स्पेशल कॅरेक्टर आपल्याला काही द्यायचं नाही आहे. ठीक आहे, पण तुम्ही जरी आता मी या केसमध्ये जरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इकडे सांगावीशी वाटते की जरी तुम्ही या केसमध्ये मी काही कॅमल केसमध्ये हे कॅरेक्टर टाईप केलेत, पण जेव्हा ॲक्च्युअल जेव्हा डेबा डेटाबेस इन्स्टंट जेव्हा बनणार तर तो स्मॉल केसमध्येच बनणार. ओके, तुम्ही इकडे नोट पाहू शकता, तर D B instance identify is case insensitive. हा काय केस सेन्सिटिव्ह नाही आहे, but it store as all lower case as this. Okay, म्हणजे जरी मी या वेगवेगळ्या केसमध्ये दिलं, लोअर हायर केसमध्ये, कॅमल केसमध्ये किंवा कोणत्याही केसमध्ये दिलं, जेव्हा तो इन्स्टंट क्रिएट करणार तो सर्व नावाला कन्वर्ट करणार लोअर केसमध्ये आणि इन्स्टंट बनवणार. ओके, त्यानंतर पुढे जाऊया क्रिडेन्शियल सेटिंग्स. क्रिडेन्शियल सेटिंगमध्ये काय, तुम्हाला एक मास्टर युजर नेम असतं. ठीक आहे, हा तुम्ही तुमचा चेंज पण करू शकता, पण आपण आपल्या केसमध्ये बाय डिफॉल्ट ठेवणार आहोत ॲडमिन. त्याच्यानंतर जो क्रिडेन्शियल मॅनेजमेंट होणार आहे हे तुम्हाला कसं हवं आहे, इकडे दोन ऑप्शन असतात. एक manage A W S secret manager, जिकडनं सिक्रेट मॅनेजरमधनं आपण के एम एस यूज करू शकतो. तुम्ही बघू शकता जसं तुम्ही A W S secret manager select केलं तुम्हाला इकडे ऑप्शन येतो सिलेक्ट इन्क्रिप्शन की, ही त्याची डिफॉल्ट इन्क्रिप्शन की आहे. आपल्या केसमध्ये आपण A W S secret manager वापरणार, आपण खूप सिम्पल ठेवणार आहोत. आपण काय करणार आहोत, आपण सेल्फ मॅनेज सिलेक्ट करणार आहोत. जेव्हा तुम्ही सेल्फ मॅनेज सिलेक्ट करता तेव्हा तुम्हाला ऑप्शन येतो ऑटो जनरेट पासवर्ड. जे खालचे जे पासवर्ड आहेत ते तुम्हाला ऑटो जनरेटर हवेत की तुमचे मॅन्युअली तुम्हाला क्रिएट करायचे आहेत. तर तुम्ही कोणताही ऑप्शन सिलेक्ट करता करू शकता ॲज पर your convenient.
ठीक आहे, आपण काय केलं इकडे, <coughs> सॉरी, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड सेट करताना तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मिनिमम कन्स्ट्रेंटमध्ये at least eight printable ASCII character, can't contain any following symbol, म्हणजे स्पेशल कॅरेक्टर हे तुम्ही या पासवर्डमध्ये ॲड करू शकत नाहीत. ठीक आहे, त्याच्यानंतर इन्स्टंट कॉन्फिगरेशनवर यायचं आहे. आपण आता फ्री टायर वापरतोय, त्यामुळे आपल्याला एकच इन्स्ट दोनच इन्स्टंट मिळाले, तर मी हा जो बाय डिफॉल्ट आहे तो सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर स्टोरेज, स्टोरेज तुम्हाला जो मिळतोय हा काय मिळतोय, ट्वेंटी जी बीचा general purpose S S D मिळतोय. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणताही दुसरं जो स्टोरेज टाईप आहे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर एडिशनल स्टोरेज कॉन्फिगरेशनला क्लिक करायचं आहे. By default enable storage auto scaling, म्हणजे जसं तुमच्या डेटाबेसचा साईज वाढत जाणार, ठीक आहे, त्याप्रमाणे हे डेटाबेसचे जो स्टोरेज आहे तो सुद्धा ऑटो स्केलिंग होत जाणार. ठीक आहे, पण इकडे मित्रांनो लक्षात ठेवा हे चार्जेबल असतात, हे आपल्याला फ्री मिळत नाही. जसं तुमचा हा threshold maximum stage storage थ्रेशोल्डला maximum reach करणार त्यावेळी तुम्हाला बिलिंग अप्लिकेबल चालू होणार. ठीक आहे, आपण इकडे काही चेंज करणार नाही, आपण ॲज it is ठेवणार आहोत. अवेलेबिलिटी अँड ड्युरेबिलिटी, जेव्हा आपण फ्री टायर सिलेक्ट करतो त्यावेळी आपल्याला काय देतो, by default create a stand by instance, म्हणजे ह्याचा जो रिप्लिका होतो वेगवेगळ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये हा क्रिएट होत नाही. पण जर का तुम्ही डेव डेव किंवा प्रोडक्शन सिलेक्ट केलं, उदाहरणार्थ आपण डेव सिलेक्ट करूया, तर तुम्ही पाहू शकता अवेलेबिलिटी तुम्हाला ऑप्शन मिळतो की याचा जो इन्स्टंट याचे किती कॉपीज किंवा अवेलेबल रिप्लिकेशन तुम्हाला बनवायचे, तर तुम्ही create stand by instance recommend for production uses आणि तुम्ही इकडे क्रिएट करू शकता. पण आपण काय करणार आहोत, फ्री टायर वापरतोय तर आपण ॲज डिफॉल्ट सिंगल इन्स्टंट ठेवणार आहोत. पुढे यायचं आहे कनेक्टिव्हिटी. ठीक आहे, याचा अर्थ काय होतो, जेव्हा हा डेटाबेस क्रिएट होणार, हा डेटाबेस तुम्हाला कोणत्या ई सी टू इन्स्टंटनी ॲक्सेस करायचा आहे. ओके, तुम्ही तो इन्स्टंट आत्ता इकडेही डिफाईन करू शकता. ठीक आहे, आता जेवढे पण माझे इन्स्टंट असणार, माझ्याकडे लिनक्सचा आहे, दोन विंडोचे आहेत, तर मी याला सिलेक्ट करून सिलेक्ट करू शकतो आणि प्रोसीड करू शकतो. पण मला सध्या काय हवं आहे, I don't want to connect to any E C two, मला मला कोणत्याच ई सी टूशी आता कॉन्फिगर करायचं नाही आहे. ते आपण कसं करायचं आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, नेटवर्क टाईप आपलं असणार आहे I P four असणार आहे. आता ही महत्त्वाची सेटिंग आहे मित्रांनो, जेव्हा हा व्ही पी सी असतो, आपण हा व्ही पी सी सिलेक्ट करतो, हा व्ही पी सीकडे का द्यायचा असतो, कारण आपला जो डेटाबेस बनणार आहे हा आपल्या व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडला बनणार आहे.
आणि जर का तुम्ही एखाद्या ई सी टू इन्स्टंटमधनं हा डेटाबेस ॲक्सेस करत असेल आणि त्या ई सी टू इन्स्टंटचा आणि या डेटाबेसचा व्ही पी सी जर वेगवेगळा असेल तर तुम्ही हा डेटाबेस ॲक्सेस करू शकणार नाहीत. त्यामुळे काळजी घ्यायची आहे की ज्या ई सी टू इन्स्टंटमधनं तुम्हाला हा डेटाबेस ॲक्सेस करायचा आहे त्याचा व्ही पी सी आणि या डेटाबेसचा व्ही पी सी सेम असला पाहिजे. तर आपण काय करणार, आपण default V P C select करणार आहोत. सबनेट ग्रुप आपण ॲज it is ठेवणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर पब्लिक ॲक्सेस येस आणि नो आहे. जर तुम्ही नो दिलं तर काय होणार, तो विदिन व्ही पी सीमध्येच तो ॲक्सेस होईल, जसं मी तुम्हाला जस्ट आता एक्सप्लेन केलं. जर तुम्ही येस म्हणाला तर हा पब्लिकली अवेलेबल होईल. ओके, आता आपण येस ठेवू शकतो जर आपल्या पब्लिकली जर ॲक्सेसेबल करायचं आहे. त्याच्यानंतर V P C security group. आता बाय डिफॉल्ट काय होतं मित्रांनो, जेव्हा आपण कोणताही डेटाबेस आपण सिलेक्ट करतो ना, तर त्याचा जो सिक्युरिटी ग्रुपमध्ये जो पोर्ट असतो थ्री थ्री झिरो सिक्स. ठीक आहे. आता उदाहरणार्थ पण डेटाबेस हा सिलेक्ट केला. ठीक आहे, तर याचा जो डेटाबेस जो सिक्युरिटी ग्रुप आहे हा डेटाबेस एच जी, आपण या डेटाबेस एच जीच्या सिक्युरिटी ग्रुपमध्ये जाऊया किंवा आपण एक नवीनच क्रिएट करूया. ठीक आहे, न्यू क्रिएट आपण म्हणूया याला आणि सिक्युरिटी ग्रुपला नाव देऊया डी बी सिक्युरिटी ग्रुप. ठीक आहे, आणि अवेलेबिलिटी झोन आपण प्रेफर करत नाहोत, तो कुठेही क्रिएट होईल. क्रिएट आणि इकडे खाली कॉन्फिगरेशनमध्ये यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला जो डेटाबेस पोर्ट असतो हा थ्री थ्री झिरो सिक्स असतो. जर हा पोर्ट आपण नाही डिफाईन केला तर आपण डेटाबेस कनेक्शन करू शकणार नाहीत. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, खाली यायचं आहे. डेटाबेस ऑथेंटिकेशन आपण पासवर्ड ऑथेंटिकेशन ठेवणार आहोत. त्याच्यानंतर स्क्रोलिंग करत इकडे तुम्ही इकडे तुम्ही तुमचं मॉनिटरिंग सुद्धा एनेबल करू शकता. म्हणजे जे काय तुमच्या ॲक्टिव्हिटी होणार डेटाबेसमध्ये ते तुम्ही ॲज अ लॉग म्हणून क्लाउड वॉचला स्टोअर करू शकता. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करा, एनेबल इन्हॅन्स मॉनिटरिंग तुम्ही ॲड करू शकता. आणि हे जे लॉगिंग आहे, सॉरी, कोणकोणत्या लॉगिंग तुम्हाला एनेबल करायचे आहेत हे तुम्ही इकडे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर आहे एडिशनल कॉन्फिगरेशन. आता इकडे आपण आपल्या डेटाबेसचं नाव देणार. आतापर्यंत आपण काय बघितलं, आपल्या सर्व्हरचे कॉन्फिगरेशन, इन्स्टंट नेम, त्याची कॅपॅसिटी, त्याचं कॉन्फिगरेशन सर्व पाहिलं. आता आपल्या इकडे डेटाबेसचं नाव सिलेक्ट करायचं आहे की जेव्हा हा डेटाबेस इन्स्टंट म्हणजे सर्व्हर क्रिएट होईल त्यावेळी त्याच्यामध्ये कोणता डिफॉल्ट एखादा डेटाबेस तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर मी सांगतो की A W S इंजिनिअरिंग मराठी हा डेटाबेस मला क्रिएट करायचा आहे. ठीक आहे, बाकी ऑप्शन आपल्याला ॲज it is ठेवायचे. खाली तुम्ही येऊ शकता, बघू शकता की बॅकअप नावाचा ऑप्शन आहे. जर तुम्हाला ऑटोमॅटिक बॅकअप याचा घ्यायचा असेल, त्याचा रिटेन्शन पिरियड आपल्याला वन डे ठेवायचा असेल, ठीक आहे, तर तुम्ही इकडे नंबर ऑफ डेज इकडे सेट करू शकता. त्याच्यानंतर बॅकअप विंडो म्हणजे तुम्हाला दिवसाच्या एखाद्या पर्टिक्युलर टायमिंगला तुम्हाला बॅकअप घ्यायचं आहे की ए डब्ल्यू एसवर सोडायचं आहे की कधी बॅकअप घ्यायचं, तर आपण काय करतो, नो प्रेफरन्स ए डब्ल्यू एसला सोडतोय. त्याच्यानंतर जो बॅकअप होणार तो कसा झाला पाहिजे, तो इन्क्रिप्टेड झाला पाहिजे. ठीक आहे, आणि इन्क्रिप्शनला तुम्हाला एखादी स्पेसिफिक की मेन्शन करायला तुम्ही इकडे की मेन्शन करू शकता स्वतःची, एंटर की ए आर एन जी आपल्या के एम एसमध्ये क्रिएट करून त्याचं त्या कीचं A W S resource name घेऊन तुम्ही इकडे पेस्ट करू शकता. पण आपण काय ठेवणार आहोत, बाय डिफॉल्ट जी के एम एस की आपण डिफाईन करणार आहोत. मेंटेनन्समध्ये तुम्ही enable auto minor version upgrade म्हणजेच काय की समजा मारिया डी बीचं काय पॅचिंग तुम्हाला करायचं असेल, ठीक आहे, पण ते तुम्हाला न करता ते ए डब्ल्यू एसला आपल्याला सांगायचं की ते जे काही टास्क आहे, ठीक आहे, ते तू मेंटेन करायचं, मी तिकडे लक्ष देणार नाही आहे. जे काय तुझं अपग्रेडेशन करायचे ते ऑटोमॅटिकली सर्व ए डब्ल्यू एस केअर करणार. ओके, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, मॅनेज सर्व्हिस. त्याच्यानंतर मेंटेनन्स व्हिडिओ तुम्हाला डिफाईन करायचा का की दिवसाच्या पर्टिक्युलर टायमिंगला किंवा वीकच्या एका पर्टिक्युलर डेलाच तुम्हाला हे पॅचिंग झालं पाहिजे, तर मी म्हणतो नाही, नो रेफरन्स. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर शेवटला आपल्याला एस्टिमेटेड मंथली कॉस्ट तो सांगतोय. आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट डेटाबेस. जेव्हा तुम्ही क्रिएट डेटाबेस करणार त्यावेळी तो तुमचं पाच दहा दहा मिनटं तरी घेणार, तो आपला वेळ वाचावा म्हणून मी काय केलेलं आहे, एक ऑलरेडी आपला डेटाबेस क्रिएट केलेला आहे. आता आपण ठीक आहे, आता हा डी बी इन्स्टन्स आपला अवेलेबल झालेला आहे. ठीक आहे, आता याला जर मी क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता हा एंड पॉईंट आहे, हा नेटवर्किंग अवेलेबिलिटी आहे आणि सिक्युरिटी आहे. आता सिक्युरिटी ग्रुपमध्ये महत्त्वाचा आपल्याला एक चेंज करायचा आहे. आता जो आपण पोर्ट ओपन केलेला आहे हा थ्री थ्री झिरो सिक्स केलेला आहे. म्हणजेच काय, जेव्हा थ्री थ्री झिरो सिक्सनी जेव्हा मी कनेक्ट करणार त्यावेळेस तो मला मला कनेक्शन अलाव करणार. आता आपण जाऊया इकडे, याच्या सिक्युरिटी ग्रुपमध्ये जाऊया. ठीक आहे, या सिक्युरिटी ग्रुपमध्ये पाहू शकता आपण इनबाउंड सिक्युरिटी रूल बघायचं आहे आपल्याला आणि इकडे आपल्याला एक छोटा एक चेंज करायचा आहे. तर हा आपला सिक्युरिटी ग्रुप आहे, या सिक्युरिटी ग्रुपला आपण सिलेक्ट करूया.
तर तुम्ही पाहू शकता हा इनबाउंड रूलमध्ये एकच एंट्री आलेली आहे थ्री थ्री झिरो सिक्सची. मला काय हवं आहे की माझ्या नम एनी नंबर ऑफ इन्स्टन्समधनं मला हा डेटाबेस कनेक्ट करता आला पाहिजे. तर आपण काय करणार, याच्यामध्ये एक चेंज करणार, एडिट इनबाउंडमध्ये जाणार आणि मी सिलेक्ट करतो all traffic, custom source anywhere आणि सेव्ह करायचे. त्याने काय होणार, आपण कोणत्याही इन्स्टंटनी आपण या डेटाबेसला कनेक्ट करू शकू. ठीक आहे, तर पाहूया आपण कसं कनेक्ट करायचं. आपण आपल्यासाठी आपण काय करूया, ई सी टूमध्ये येऊया. ई सी टूच्या इन्स्टंटला यायचं आहे आपल्याला आणि डेटाबेसला पण जाऊया. डेटाबेस आपण ओपन करूया जो आता आपण जस्ट क्रिएट केला आहे, कारण त्याचे काही डिटेल्स आपल्याला कनेक्ट करण्यासाठी लागणार आहेत. ठीक आहे, आता मला काय करायचं आहे, या लिनक्सच्या सिस्टममधनं मला या डेटाबेसला कनेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे, कनेक्टला क्लिक करायचं आहे. आपण ई सी टू इन्स्टंट कनेक्टला सिलेक्ट करायचं आहे. आपल्या या इन्स्टंटला आपण कनेक्ट होत आहोत. पहिलं आपल्याला करायचं आहे, आपल्या रूट युजरला जायचं आहे, त्यासाठी कमांड आहे सुडो एस यू. आता इकडे आपल्याला कोणत्याही डेटाबेसचे इन्स्टंटला कनेक्ट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, डेटाबेस मॅनेजमेंट टूल लागतो. तर आपण काय करणार, आपला डेटाबेस कोणता आहे, मारिया डी बी. तर या आपल्या या लिनक्स सिस्टममध्ये आपण मारिया डी बीचं डेटाबेस मॅनेजमेंट टूल इन्स्टॉल करणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी कमांड आहे यम इन्स्टॉल. त्याचे काही कमांड मी नोट डाऊन करून ठेवलेले आहेत. यम इन्स्टॉल मारिया डी बी हा कॉपी करायचे कमांड. ठीक आहे, आपण कमांड पुन्हा पाहूया. यम इन्स्टॉल मारिया डी बी, कोणताही version, star Y S allow erasing आणि स्किप ब्रोकन. हे कशासाठी असतं मित्रांनो, कधी कधी काय होतं, काही लिनक्स सिस्टम आपल्या मारिया डी बीच्या व्हर्जनशी कॉम्पेटेबल नसेल तेव्हा काही मा काही मायनर वॉर्निंग किंवा काही मायनर एरर्स, ठीक आहे, ते येऊ नयेत म्हणून आपण काय करतोय, आणि विदाऊट एरर आपल्याला इन्स्टॉलेशन सक्सेसफुली करायचं, आपण हे पॅरामीटर आपण एक्स्ट्रा अलो इरेझिंग आणि स्किप ब्रोकन हे टाकलेले आहेत. ठीक आहे, हे इन्स्ट एंटर केल्यानंतर मारिया डी बी इंजिन तुमच्या या लिनक्स सिस्टमवर इन्स्टॉल होईल. एंटर करूया, तर पाहू शकता तुम्ही आपलं मारिया इंजिन इन्स्टॉल झालेलं आहे. ठीक आहे, आता या मारिया इंजिनला आपल्याला कनेक्ट करायचं आहे. तर कनेक्ट करण्यासाठी काही एक कमांड आहे, तर कनेक्ट करणारी कमांड आहे MySQL space hyphen U user admin password P hyphen H आणि डेटाबेसचं यू आर एल. आता हा डेटाबेसचा यू आर एल आपल्याला कुठे मिळणार? त्यासाठी आपल्या डेटाबेसमध्ये यायचं आहे. जो आपण डेटाबेस सिलेक्ट केला तर हा एंड पॉईंट पाहू शकता, हा एंड पॉईंट कॉपी करा. ठीक आहे, तर मी कमांड कॉपी करतो आणि या इन्स्टंटला कनेक्ट करतो. जसं तुम्ही ही कमांड देणार त्यावेळी तुम्हाला पासवर्ड विचारला जाईल. आपण पासवर्ड टाकूया. तुम्ही पाहू शकता की आपण आपला सक्सेसफुल पासवर्ड झालेला आहे आणि welcome to Maria D B monitor झालेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं की या मारिया डी बीमध्ये कोणकोणते डेटाबेस क्रिएट झालेले आहेत. तर त्यासाठी कमांड आहे शो डेटाबेसेस कोलन एंटर. तर तुम्हाला दिसतंय मित्रांनो, आपले हे एवढे नंबर ऑफ डेटाबेस इकडे क्रिएट झालेले आहेत. आणि जर तुम्हाला एखादा नवीन डेटाबेस क्रिएट करायचा तर कमांड आहे create database A W S DevOps in Marathi आणि कोलन एंटर. तुम्ही पाहू शकता आपला रिस्पॉन्स मिळाला query okay, one row affected. तर पाहायचं आपला हा डेटाबेस आपला क्रिएट झाला तर झाला आहे की नाही. त्याची कमांड कोणती, आपली सेम कमांड शो डेटाबेसेस आणि एंटर. तर तुम्ही पाहू शकता हा आपला A W S DevOps in Marathi हा डेटाबेस क्रिएट झालेला आहे. तर समजलं मित्रांनो, आपण आर डी एस डेटाबेस कसं क्रिएट केला आणि तो डेटाबेस आपण ई सी टूनी कशा प्रकारे आपण ॲक्सेस करतोय त्याला कनेक्ट करून. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून इन डेप्थ जाणार आहोत प्रत्येक डेटाबेसच्या फंक्शनॅलिटीवर, प्रत्येक मॉड्यूलवर, आणि मग हा आपला जो डेटाबेस मॉड्यूल आहे हा आपण इन डेप्थ पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.